नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळा खूप वाढला आहे, तर आपण आज शरीराला थंडावा देणारं छास किंवा ताक बघणार, छास किंवा मठ्ठा बघणार आहोत. तर चला लगेच साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी आपण पहिल्यांदा इथं मठ्ठ्याचा किंवा छासचा मसाला बघणार आहोत. तर एक मसाला बनवण्यासाठी इथं मी एक पॅन ठेवला आहे गरम व्हायला आणि त्याच्यानंतर छान असं पॅन गरम करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर लागणारं साहित्य बघा, इथं मी जे आपले पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 4 चमचे जिरे घेतले, 4 चमचे जिरे घेतले, 1-1.5 चमचा धने पावडर घेतले, धने घेतलेत अख्खे धने, आणि काळी मिरी घेतल्यात मी. काळी मिरी तिखट असतात म्हणून मी एक पोहे खाण्याचा 1 चमचा काळी मिरी घेतल्यात. तर हे आपल्याला गरम केलेल्या पॅनवरती हलकं गरम करून घ्यायचं आहे. तर लगेच आपण पॅन गरम झालेला आहे, छान असा पॅन गरम झाला आहे. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे, आपल्याला पहिल्यांदा जिरं घालायचं आहे. जिरं हलकं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही आहे. थोडंसं भाजून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अख्खे धने घालायचे आणि काळी मिरी, हे सगळं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. गॅसची फ्लेम न वाढवता आपल्याला एकदम स्लो गॅसवरतीच पॅन गरम असताना हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. 1-1.5 मिनिटासाठी छान असं छान सुगंध सुटलाय. आता गॅस आपल्याला इथं बंद करायचा आहे आणि छान असा हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा. बघू शकता आपण हलका फक्त भाजून घेतलाय मसाला. छान थंड करून आपल्याला जाडसर असं ह्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये मी थंड करण्यासाठी हा मसाला ठेवते. पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. छान असा आपण जो मसाला बनवला होता छासचा तो मिक्सरला जाडसर वाटून घेतला आहे असं अशा पद्धतीने. आणि 1 चमचा मी आत्ता इथं वापरणार आहे आणि बाकीचा आपण स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला छास किंवा मठ्ठा बनवायचा असेल तेव्हा तुम्ही तो वापरू शकता. तर लगेचच आपण आता इथं छास बनवायला घेणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य बघूया पहिल्यांदा. तर चवीनुसार मीठ घेतलं आहे, आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घेतला आहे, त्याच्यानंतर पुदिना आणि कोथिंबीरची पानं घेतली थोडीशी बारीक कट करून, मसाला घेतला आहे आपण जो बनवला होता तो, आणि 1 वाटी दही. तर लगेच आपण बनवायला घेऊयात. तर पहिल्यांदा आपण एका मोठ्या भांड्यामध्ये दही घालूयात.
छान असं आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे. अजिबात अशा गुठळ्या, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर बघा, छान असं आपण व्यवस्थित फेटून घेतलं आहे दही. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. जो मसाला आपण बनवला होता तो मसाला घालायचा आहे. आलं लसणाची आपल्याला, तुम्ही जर तुम्हाला आलं, मिरची आणि लसूणसोबत ठेचायचं नसेल तर तुम्ही आलं वेगळं ठेचून त्याचं पाणीसुद्धा काढू शकता. छान मिक्स करायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स झालं. त्याच्यामध्ये आपण ज्या वाटीने दही घेतलं होतं त्याच वाटीने 3 वाट्या थंड पाणी घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला घट्ट पातळ हवं असेल तेवढं. 3 वाट्या मी थंड पाणी घेतलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. पुदिना आणि कोथिंबीर घालायची. छान असं आपलं ताक रेडी झालं आहे. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण छान असं एक ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. तर त्यासाठी एका ग्लासमध्ये आपण बर्फाचे खडे घालणार आहोत. त्याच्यानंतर जे बनवलेलं छास आहे ढवळून घालायचं आहे, कारण गाळ मग मसाला तो खाली बसतो. थोडीशी वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची. तर बघू शकता, छान असा आपला छास रेडी झाला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि चवीलासुद्धा खूप छान झाला आहे. हा मसाला एकदा बनवून ठेवला की उन्हाळा संपेपर्यंत छान असा वापरू शकतो आपण. तर तुम्हाला आजचा हा आपला छासचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. Thank you.